कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः जगन सोनवणे या ठिकाणी निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार राहील. जगन सोनवणेला भुसावळची जागा जर सुटली नाही तर तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या स्टेजवरती या ठिकाणी ही खानदेशची मुलूक मैदानी तोफ जगन सोनवणे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जाणार नाही. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा ताफा आम्ही या ठिकाणी अडवल्याशिवाय राहणार नाही. वेळ पडली तर राष्ट्रवादीतर्फे आम्ही या ठिकाणी जाऊ, वेळ पडली तर काँग्रेसकडे आम्ही जाऊ, वेळ पडली तर वंचित आणि बहुजन समाज पक्षाचा आणि आम आदमी पक्षाचा आम्ही प्रचार करू. या ठिकाणी भुसावळच्या शासकीय विश्रामगृहामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी व विविध 10 संघटनांच्या वतीने आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेचा आमचा सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की माननीय सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि पीपल्स रिपब्लिकन पक्ष, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी या युतीमध्ये सहभागी असल्यामुळे आम्ही यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. परंतु या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाला भुसावळ विधानसभेची जागा मिळाली पाहिजे. मित्रपक्ष म्हणून आम्ही काही फक्त मतदान करण्यासाठी पैदा झालेलो नाही, आम्ही फक्त या ठिकाणी सलामी आणि गुलामी करण्यासाठी पैदा झालेलो नाही. या भुसावळ विधानसभेची जागा रिपब्लिकन आंबेडकरी जनतेला, कामगार नेते, आंदोलन पुरुष, माजी नगरसेवक सभापती, विद्यमान नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे व माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांना ही जागा भुसावळ विधानसभेची सुटली पाहिजे. अन्यथा 4 तारखेला पोलिसांनी परवानगी दिल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा ताफा आम्ही या ठिकाणी अडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे की आम्ही यापूर्वी दलितांच्या जेव्हा हत्या झाल्या तर गिरीश भाऊ महाजन यांच्या घरावरती आम्ही मोर्चा नेला. आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही या ठिकाणी भीमा कोरेगावची अवलाद आहोत. त्यानंतर गृहमंत्री विद्यमान अकोल्याचे पालकमंत्री या ठिकाणी असताना देवेंद्रजी फडणवीस आताही गृहमंत्री आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून या ठिकाणी अकोल्यामध्ये आम्ही रेल रोको आंदोलन केलं आणि अकोल्यामध्ये आम्हाला अटक झाली. पूर्वी या ठिकाणी राष्ट्रवादीचे मित्र पक्षाचे आपले अजितदादा पवार साहेब, मित्र पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या देखील गाड्या आम्ही अडवलेल्या आहेत. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती झोपून गेलेलो आहोत. जर का भुसावळ विधानसभेची जागा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या स्टेजवरती आम्ही जाणार नाही, जोपर्यंत रावेर आणि लोकसभेच्या विधान निवडणुका त्याच्या आधी जगन सोनवणेला भुसावळची जागा जर सुटली नाही तर तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या स्टेजवरती या ठिकाणी ही खानदेशची मुलूक मैदानी तोफ जगन सोनवणे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जाणार नाही. वेळ पडली, आमचा इशारा आहे तुम्हाला मित्र पक्षाला की या ठिकाणी रिपब्लिकन आंबेडकरी जनतेचा सन्मान झाला पाहिजे. आम्ही काही शतरंजी उचलण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावाचा जिंदाबादच्या घोषणा लावण्यासाठी या ठिकाणी आम्ही जन्माला आलेलो नाही आहेत. वेळ पडली तर राष्ट्रवादीतर्फे आम्ही या ठिकाणी जाऊ, वेळ पडली तर काँग्रेसकडे आम्ही जाऊ, वेळ पडली तर वंचित आणि बहुजन समाज पक्षाचा आणि आम आदमी पक्षाचा आम्ही प्रचार करू, आणि वेळ पडली तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः जगन सोनवणे या ठिकाणी निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार राहील. त्याचबरोबर जळगाव लोकसभेमध्ये नगरसेविका पुष्पा जगन सोनवणे या ठिकाणी उमेदवार राहतील. या ठिकाणी आमची मागणी आहे की भुसावळची जागा PRPला मित्र पक्षाला सुटली पाहिजे. काय झालं भुसावळमध्ये? 15 वर्षापासून तुम्ही आमदार संजय सावकारे होते. या ठिकाणी भुसावळचा बस स्टँड 15 वर्षामध्ये तुम्ही गावाच्या बाहेर या ठिकाणी नेलं नाही. एवढंच नाही, या बाजूला दीपनगर आहे. या भुसावळ तालुक्यातल्या भूमिपुत्र या ठिकाणी कष्ट मेहनत करणाऱ्या मराठी माणसाला या ठिकाणी तुम्ही रोजगार देऊ शकले नाही. 15 वर्षामध्ये सगळे परप्रांतीय भरलेले आहेत. एवढंच नाही, तुम्ही 70 वर्षाच्या गोष्टी करता, जीर्ण झालेली या ठिकाणी पाणी पुरवठ्याची योजना या संदर्भात तुम्ही बोलता टाकीबद्दल. अहो 15 वर्ष तुम्ही आमदार होते, आमदार संजय सावकारे. या 15 वर्षामध्ये तुम्ही आमच्या आया बहिणींचं या ठिकाणी पाण्यासाठी आम्हाला आक्रोश मोर्चा काढावा लागला, हंडा मोर्चा काढावा लागला. या ठिकाणी आम्ही पाण्याला आग लागत नाही, पाण्याला आम्ही आग लावून आक्रोश मोर्चे काढले. भुसावळकर महिलांचा, आया बहिणींचा पाण्याचा प्रश्न आम्ही मांडला. 15 वर्षात तुम्ही पाणी पाजू शकले नाही.
या ठिकाणी रहदारीचा कोंडीचा प्रश्न तुम्ही सोडू शकले नाही. शेतकऱ्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतं. आमदार साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला आणि कामगारांना न्याय मिळाला नाही. असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. या 288 आमदारांपैकी, 288 आमदारांपैकी एक आमदार बाई बाटलीवाला आहे. तो कोण आहे मला माहिती नाही आहे, मला अजिबात माहिती नाही आहे. परंतु या ठिकाणी माझं म्हणणं आहे की या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय सावकारे हे पूर्णपणे नापास झालेले आहेत. तुम्हाला जनतेचे प्रश्न दिसत नाही आमदार संजय सावकारे, तुम्हाला फक्त दिसतात तुमचे चमचे, दलाल, हस्तक, आजी माजी नगरसेवक. स्वतः दल बदलू आहेत, स्वतः पक्ष बदलतात आणि पक्ष प्रवेश, पक्ष प्रवेश, पक्ष प्रवेश. कसला पक्ष प्रवेश? हा देखावा आहे फक्त, सगळं पोकळ आहे, काहीच नाहीये, शक्ती नाही आहे पाठीशी. एकनाथराव खडसे गेले, तुमच्या पाठीतला जनाधार गेला, तुम्ही झिरो झाले. संतोष चौधरी गेले, त्यानंतर तुम्ही या ठिकाणी झिरो झाले. तुमचा जनाधार काय? झिरो माणसाने हिरो होण्यासाठी हे पक्ष बदल, पक्ष बदल, या पक्षातून त्या पक्षातून. अरे माजी आमदार संतोष चौधरी पक्ष बदलू आहेस, दल बदलू आहेस, पण हे संजय सावकारे देखील दल बदलू आहेत आणि हे सगळे दल बदलू लोकांचा हा एक कंपू आहे. हे स्वार्थासाठी पक्ष बदलत आहेत, जनतेच्या प्रश्नावरती लढत नाहीये. म्हणून मुख्यमंत्री महोदय साहेब, या ठिकाणी आम्ही तुमचा ताफा 10 संघटनांच्या वतीने, पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी अडवणार आहोत. 2014मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, त्यानंतर नारायणजी राणे साहेब, जगप्रसिद्ध लॉंग मार्च प्रणेते खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जगनभाई सोनवणे आंदोलन पुरुष, आमच्या पत्रकार परिषदेमध्ये नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे माजी पंचायत समिती सदस्य यांना आमदारकी मिळाली. 2019मध्ये शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा पवार साहेब या लोकांनी मला बोलून मी तिकीट मागायला गेलो नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन पुरुष कामगार नेते जगनभाई सोनवणेला आमदारकी दिली. आता पुन्हा या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही नमस्कार नमस्कार करायला येणार नाही. आम्ही जन आंदोलनातून चमत्कार करू. तुम्ही आंबेडकरी जनतेचा सन्मान करणार आहात की नाही, रिपब्लिकन जनतेचा सन्मान करणार आहात की नाही, आम्हाला PRPला जागा देणार आहात की नाही? 2024मध्ये ही जागा जर आम्हाला मिळाली नाही तर आमची ही लढाई या ठिकाणी आम्ही जाहीर केलेली आहे. जय तिरंगा, जय संविधान. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय हिंद.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.